श्री संत गजानन महाराज विद्या मंदिरात फुले पुण्यतिथी साजरी. मालेगाव शहरातील श्री संत गजानन महाराज विद्या मंदिरात महात्मा फुले यांची पुण्यतिथी 28 नोव्हेंबर रोजी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक अरविंद गाभणे होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका नीता भालेराव, शाळेचे व्यवस्थापक कपिल भालेराव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक गाभणे म्हणाले की, महात्मा फुले समाजसुधारक, शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे लेखक होते. त्यांची मोठी कन्स्ट्रक्शन कंपनी होती. स्त्री शिक्षण व अस्पृश्यता निवारण आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्यांनी दिलेला लढा प्रेरणादायी आहे, असे ते म्हणाले. यावेळी नीता भालेराव, कपिल भालेराव यांनी आपले विचार व्यक्त केले. वर्ग चौथी व पाचवीच्या चिमुकल्या विद्यार्थिनी महात्मा फुले यांच्या शिक्षण क्षेत्रातील कार्यावर सुंदर अशी एक नाटिका सादर केली. या नाटिकेचे शिक्षक पूजा शर्मा यांनी त्यांना मार्गदर्शन केले. यामध्ये विद्यार्थी खुशी कुटे, स्वारा पवार, दिव्या पखाले, अंशिका कडणे, निधी सरनाईक, माऊली शिंदे, धनश्री आंबोरे यांनी सहभाग घेतला. महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत पूर्विता बळी, अमूल्य गाभणे, भार्गवी गाभणे, गार्गी बळी, शिवांश जाधव, पुलकित सरनाईक यांनी केले. विद्यार्थी स्वारा पवार, दिव्य पखाले, सोहम बळी, खुशी कुठे, अधिरा बर्गे, संयुक्ता लोखंडे, आर्यन पवार, जिगीषा गाभणे, ओम शिंदे, अदिती इंगोले यांनी यावेळी विचार व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी शिक्षक सुजित अवचार, सोनाली बेलहोकार, पूजा शर्मा, निलिमा बळी, माधुरी राऊत, राधा काळे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका स्वाती सुरळकर यांनी, प्रास्ताविक श्वेता जयस्वाल यांनी तर आभार प्रदर्शन अनुपमा बांदुर्गे यांनी केले.